आला पुसाचा महिना, आला पुसाचा महिना, भक्ताला निरोप पाठवा. मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा, मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा.
छंद अभिषेक बाबाचा, मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा.
मला वाटते बाई ग, मला वाटते बाई ग, हळद कुंकू घ्याव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव.
मला वाटते बाई ग, मला वाटते बाई ग,
आला पुसाचा महिना, आला पुसाचा महिना, भक्ताला निरोप पाठवा. मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा, मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा.
अभिषेक बाबाचा.
मला वाटते बाई ग, मला वाटते बाई ग, बेल फुल घ्याव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव.
मला वाटते बाई ग. बस.
आला पुसाचा महिना, आला पुसाचा महिना, भक्ताला निरोप पाठवा. मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा, मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा. मला वाटते बाई ग, मला वाटते बाई ग, पंच आरती घ्याव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव. आला पुसाचा महिना, आला पुसाचा महिना, भक्ताला निरोप पाठवा. मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा, मला लागलाय छंद अभिषेक बाबाचा. मला वाटते बाई ग, मला वाटते बाई ग, कापूर नारळ घ्याव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव, अभिषेकाच्या दर्शनाले जाव.
अभिषेक महाराज की जय.
अभिषेक महाराज की जय.
जय.